सर्वांना जय जिजाऊ. मित्रांनो, तुमच्या आमच्यासाठी प्रत्येकासाठी एक अनिवार्य असलेला डॉक्युमेंट म्हणजे तुमच्या आमच्या आयुष्यातील एक आधार कार्ड. तुम्ही आम्ही सर्वजण लहान मोठे सगळेजण आधार कार्ड वापरत आहोत आणि आधार कार्ड वापरणाऱ्यांसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा मजकूर आहे. 2 मिनिटाचा हा व्हिडिओ आपण काळजीपूर्वक ऐकावा, अन्यथा तुम्हाला नुकसान सोसावे लागेल. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला नियंत्रित करणारी, कामाला लावणारी एक सरकार नावाची व्यवस्था असते आणि ती काहीतरी काखतलं उचलते आणि बाजारात मांडते, एक फतवा काढत असते तुमच्या आमच्यासाठी आणि तुम्हाला आम्हाला कामाला लावत असते. मग कधी म्हणते KYC करा, कधी म्हणते रोजगार हमीसाठी खाते काढा, कधी म्हणते जॉईंट खाते काढा, कधी म्हणते पॅनला आधार लिंक करा, कधी म्हणते मतदान कार्ड अपडेट करा, कधी म्हणते कुठल्या ई श्रम कार्ड काढा. असे जे काही ज्या गोष्टीचा काही संबंध नाही किंवा अशा रिकाम्या कामाला तुम्हाला आम्हाला ते सरकार लावत असतं. आणि असाच एक फतवा सरकारने काही दिवसांपूर्वी काढला होता की पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकांना जोडा. आता पॅन कार्डचा आणि आधार कार्डचा जोडायचा काही एक संबंध नाही. पॅन कार्ड हे आता प्रत्येकाकडे असलंच पाहिजे हे सरकारनं कंपल्सरी केलेलं आहे. की म्हणजे एखादा रोजगार हमीच्या योजनेवर काम करत असेल किंवा दारिद्र्यरेषेच्या खाली जरी जगत असेल तरी त्याला इन्कम टॅक्सशी संबंधित असलेलं पॅन कार्ड हे अनिवार्य केलेलंच आहे. आणि मग ते पॅन कार्ड आधार कार्डला जर जोडलं नसेल तर त्याच्यासाठी वेळोवेळी नोटिफिकेशन सरकारनं प्रसिद्ध केले आणि ज्या लोकांचं जोडलेलं नाही त्याच्याकडून सर्रास 1000 रुपये आता सरकार घेत आहे, लोकांच्या कष्टाचे पैसे लुटत आहे. बऱ्याच लोकांनी आता ते जोडलेलं आहे, अजून काही लोकांचं जोडायचं राहिलं आहे ते त्याला 1000 रुपये भरा आणि 200 रुपये त्या ऑनलाईनवाल्याला द्या, असं 1200 रुपयाचा आहेर तुम्हाला सरकारला करावंच लागणार आहे. आता आधारसाठी सुद्धा एक अपडेट सरकारनं जाहीर केलेलं आहे आणि अजूनही ते 90% लोकांना माहीत नाही. 14 मार्च ही त्याची डेडलाईन दिली होती, मार्च महिना आता संपलेला आहे. जर तुमचं आधार कार्ड हे 10 वर्ष जुनं असेल, म्हणजे तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याचं किंवा एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीचं 40व्या वर्षी आधार कार्ड काढलेलं असेल आणि आता त्याचं वय जर 51 वर्ष असेल तर असं आधार कार्ड तुम्हाला अपडेट करणं अनिवार्य आहे. त्याच्यामध्ये तुमचा मेल ID enter करणं हे सुद्धा अनिवार्य आहे आणि ते तुम्हाला दोन पद्धतीनं करता येईल. एक तर तुम्ही त्या आधार सेंटरवर जाऊन केलं पाहिजे किंवा स्वतः तुम्ही आधारच्या साईटवर लॉग इन करून डॉक्युमेंटमध्ये क्लिक करायचं, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा मेल ID आणि तुमचे लेटेस्ट डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये अपलोड करून ते अपडेट करायचं किंवा आधार सेंटरवर जाऊन अपडेट करायचं. आणि हे जर आता तुम्ही 14 जूनपर्यंत नाही केलं तर तुम्हाला त्या आधार अपडेटसाठी 1000 रुपयाचा भुर्दड सरकारला द्यावा लागणार, म्हणजे 1000 रुपयाचा आहेर तुम्हाला करावा लागणार. लग्नाच्या पत्रिका भरपूर येतात, लग्नात तुम्ही आहेर करा नका करू, तुम्हाला सोयरा 4 दिवसासाठी रुसून बसल, पण या सरकारला तुम्हाला झक मारून 1000 रुपये हे द्यावेच लागणार. त्याच्यासाठी सगळे कामं धंदे सोडा आणि लवकरात लवकर तुमचा आधार जर 10 वर्षापासून अपडेट केलं नसेल तर पहिल्यांदा ते अपडेट करा, कारण आधारशिवाय तुमचं कुठलंच काम भागत नाही. लॉजवर मुक्कामाला जरी गेले तरी आधार कार्ड मागते आणि तिथं जर त्या लॉजवर तुमची ऑनलाईन नोंदणी करायची असेल तर तो सरळ सांगेल की तुमचा आधार अपडेट नाही, तिथंच 1000 रुपये भरा आणि नंतर तुम्ही अपडेट व्हा. तर ह्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, सगळ्यांसाठीच त्या महत्त्वाच्या आहेत. तर पहिल्यांदा बाकीचे लग्न कार्याचे कामधंदे सोडून आधार जर तुमचं 10 वर्ष जुनं असेल तर आधार सेंटरला जा, अपडेट करा किंवा घरी बसल्या बसल्या तुमच्या लॅपटॉपवर ते लॉग इन करा, कम्प्युटरवर लॉग इन करा आणि त्या आधारच्या डॉक्युमेंट सेंटरवर जाऊन त्याच्यामध्ये ते तुमचे महत्त्वाचे दस्तावेज त्याच्यामध्ये अपलोड करा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.